क्रीडा रसिक जनहो, सप्रेम नमस्कार. खेळ हा आपल्या प्रत्येकाच्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. मुलांच्या बाबतीत तर खेळ खेळणे हा त्यांचा नैसर्गिक हक्कच आहे. शालेय जीवनात अभ्यासाबरोबर खेळालाही महत्त्व द्यायला हवं असं आपण म्हणतो खरं, पण वास्तविकता तसं होताना दिसत नाही. राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या मते प्रत्येक व्यक्तिमत्वाच्या 3Hचा विकास साधणं म्हणजे सर्वांगीण शिक्षण होय. हँड, हेड, हर्ट अर्थात हात, मेंदू आणि हृदय यांचा विकास साधणं म्हणजे परिपूर्ण शिक्षणाकडे जाणं होय. राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या या सर्वांगीण शिक्षणाच्या व्याख्येस अभिप्रेत असलेलं परिपूर्ण शिक्षणाचं अमूर्त रूप मूर्त स्वरूपात आणण्यासाठी सदैव कार्यरत असणारं एक ध्येयासक्त व्यक्तिमत्व म्हणजे जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगरचे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना साहेब. जिल्हा परिषद शाळेमधील प्रत्येक विद्यार्थ्याला गुणवत्तापूर्ण, भविष्यवेधी, स्पर्धाक्षम शिक्षण मिळावं, त्याच्यातील उत्तमोत्तम हेरून त्यास सर्वोत्तम कसं करता येईल हा उद्दिष्टाभिमुख विचार करून माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना साहेब यांच्या प्रेरणेनं जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर शिक्षण विभाग शिक्षणाधिकारी माननीय जयश्रीताई चव्हाण यांच्या नेतृत्वात सदैव कार्यशील आहे. विद्यार्थी व पालक क्रीडा स्पर्धांचे आयोजन हाही याच उद्दिष्टाचा भाग असून या स्पर्धांच्या माध्यमातून पालक, विद्यार्थी व शाळा हा सुसंवादाचा त्रिकोण अधिक विस्तारेल. पालकांचा शालेय विकासातील सहभाग वाढून विकासाच्या नव्या वाटा सापडतील. खेळातून आनंदानुभूती मिळेलच व या निमित्तानं जिल्ह्यातील क्रीडा संस्कृतीस पोषक वातावरण मिळेल हा विश्वास सार्थ झाल्याचे समाधान आज प्रत्येकाच्या चेहऱ्यावर चमकत आहे. जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर आयोजित विद्यार्थी व पालक क्रीडा स्पर्धेचे हे यशस्वी दुसरे वर्ष असून मागील वर्षीप्रमाणे याही वर्षी विद्यार्थी व पालकांच्या उदंड प्रतिसादात हा क्रीडा स्पर्धा महोत्सव संपन्न होत आहे. कबड्डी, खो खो, क्रिकेट, व्हॉलीबॉल, रस्सीखेच, लंगडी या सामूहिक तर 100 मीटर धावणे, गोळाफेक, थाळीफेक, लांब उडी, दोरी उडी या वैयक्तिक क्रीडा प्रकारात विद्यार्थी व पालक खेळाडूंनी आपले क्रीडा कौशल्य पणाला लावून दमदार खेळाचे प्रदर्शन केले.
संगीत खुर्ची, चमचा लिंबू या मनोरंजक खेळांचाही मनसोक्त आनंद खेळाडूंनी लुटला. जिल्हाभरातील 9 तालुक्यातील 128 केंद्रातील 2053 प्राथमिक व 53 माध्यमिक शाळांमधील 1,99,433 विद्यार्थ्यांनी व त्यांच्या पालकांनी अनुक्रमे शाळा, केंद्र, बीट, तालुका व जिल्हा स्तरावर सहभाग नोंदवून हा क्रीडा स्पर्धा महोत्सव यशस्वी केल्याने याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड झाला याचा प्रत्यय आज येत आहे. दिनांक 16 ते 18 डिसेंबर 2024 या कालावधीत शाळा स्तरावर, 19 ते 21 डिसेंबर केंद्र आणि 23 ते 26 डिसेंबर 2024 या कालावधीत बीटस्तरीय क्रीडा स्पर्धांचे यशस्वी आयोजन जिल्हाभरात करण्यात आले. दिनांक 30 डिसेंबर 2024 ते 1 जानेवारी 2025 या कालावधीत तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धांच्या आयोजनातून आपापल्या तालुक्यातील सर्वोत्तम संघ व खेळाडू निवडण्यात आले. विद्यार्थी व पालक क्रीडा स्पर्धांचा उत्साह खऱ्या अर्थानं शिगेला पोहोचला तो विभागीय क्रीडा संकुल गारखेडा परिसर छत्रपती संभाजीनगर येथे दिनांक 7 व 8 जानेवारी 2025 या कालावधीत आयोजित करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय विद्यार्थी व पालक क्रीडा स्पर्धा महोत्सवाच्या निमित्ताने विभागीय आयुक्त माननीय दिलीप गावडे साहेब, पोलीस अधीक्षक माननीय विनय राठोड साहेब, माननीय विकास मीना साहेब तद्वतच अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत दिमाखदार उद्घाटन सोहळ्यात दिनांक 7 जानेवारी 2025 रोजी जिल्हास्तरीय विद्यार्थी व पालक क्रीडा स्पर्धांचा शुभारंभ करण्यात आला. विद्यार्थ्यांसोबत पालकांच्याही क्रीडा स्पर्धा आयोजित करून जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगरने राज्याला एक नवा आदर्श घालून दिले असल्याचे गौरवोद्गार यावेळी माननीय विभागीय आयुक्त दिलीप गावडे साहेब यांनी उद्धृत करून माननीय विकास मीना साहेब, शिक्षण विभाग छत्रपती संभाजीनगर व क्रीडा स्पर्धा संयोजन समितीचे मनापासून कौतुक केले. छत्रपती संभाजीनगर, गंगापूर, वैजापूर, कन्नड, पैठण, सिल्लोड, फुलंब्री, खुलताबाद व सोयगाव तालुक्यातील प्रत्येक विद्यार्थी व पालक खेळाडू आपली क्षमता पणाला लावून आपलाच तालुका नंबर 1 ठरावा म्हणून जिद्दीने मैदानात उतरल्याचे चित्र याची देहा याची डोळा बघण्याचे भाग्य क्रीडा रसिकांना मिळाले. कुठे जिंकल्यानंतरचा जल्लोष तर कुठे पराभवानंतरची निराशा, कुठे गगनात मावणारा आनंद तर कुठे पुन्हा लढू पुन्हा जिंकू हा दुर्दम्य आशीर्वाद डोळ्यात साठवताना प्रत्येकाच्या मनात जिंदगी की यही रीत है, हार के बाद ही जीत है अशीच कृतार्थ भावना तरळत होती. या क्रीडा स्पर्धेच्या निमित्तानं कुणाला हरवलेलं बालपण गवसलं असेल, कुणाला वर्तमानपत्रात आलेलं आपलं नाव पाहून आकाश ठेंगणं झाले असेल, तर कुणाच्या मनात आता खेळाडू होऊन देशाचं नाव उज्ज्वल करायचं अशी इच्छा पेरली गेली असेल, यात शंका नाही.
या क्रीडा स्पर्धेच्या माध्यमातून मिळालेल्या संधीचं सोनं करणाऱ्या प्रत्येकाला, जिल्हा परिषदेच्या प्रत्येक कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याला, कार्यकुशल कर्मचाऱ्याला, स्पर्धा यशस्वी करण्यासाठी अथक परिश्रम करणाऱ्या संयोजन समितीतील प्रत्येक सदस्याला जोरदार टाळ्या वाजवून मानाचा मुजरा केल्याशिवाय मला पूर्णविराम देता येणार नाही, आपल्याला पूर्णविराम देता येणार नाही.